केलो सुरुवात.
बोला.
मॅडम, तुम्ही आमच्या शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये आल्या होत्या ना, तेव्हा तुम्ही लेक्चर लेक्चर घेतला होता. लेक्चर घेतल्यानंतर तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या काही सत्यच होत्या आणि बराच अनुभव आम्हाला सत्यहीनीच आला तो. प्रत्येक बारीक सारीक गोष्टी तुम्ही आम्हाला खूप समजून सांगितल्या. सगळ्या बायांना इतकं छान वाटलं, ते त्या पद्धतीने त्या करायला लागल्या. गुरुवारचं तुम्ही स- जे सांगितलं होतं, उंबऱ्यामध्ये हळद टाका, मिठाच्या हळदीच्या साखरेच्या बरण्या फुल भरून ठेवा घरात, गच्च भरून असल्या का तिथं लक्ष्मी राहते. ते तुम्ही आम्हाला सगळं सांगितलं, ते सगळं आम्ही आत्तापर्यंत केलं. तुमचा इतका अनुभव आला, छानपैकी अनुभव आला. घरात कोणची वस्तू ठेवा, कोणती नका ठेवू, हे पण तुम्ही खूप समजून सांगितलं आम्हाला. एकदम इतकं समजून सांगितलं का लई म्हणजे लई समजून सांगितलं. सगळ्या बायांना एकदम छान आवडलं मॅडम तुमचा लेक्चर.
आपण अ, इकडे अ, अंगणवाडीमध्ये आपण मोफत vastushastra मार्गदर्शनाचं आयोजन केलं होतं.
हा हा मोफत केलं होतं, काही न घेता.
सगळ्या गोष्टी तुम्हाला बरोबर आठवत आहेत आणि तुम्ही त्या त्या पद्धतीने सगळे उपाययोजना सुद्धा केल्या.
सगळ्या सग सगळं सगळं सगळ्यांनी उपाय त्याच्यातले बऱ्याचशा बायांनी म्हणजे ध्यान धरून काही काही बायांनी तर संध्याकाळीच त्याच्यातले ते विसर्जित बी केले. तुम्ही सांगितलं तसं म्हणजे काही काही त्या बरोबर वा हे केलं.
आणि कसं आहे, पोस्टर्स आणि फ्रेम्स याच्यावरती काही रेमेडी नसते मोस्टली. बरं का. आता जेव्हा कधी-कधी बुडत्या जहाजाचं पोस्टर असतं घरामध्ये, तर ते आपण ठेवत नाही भिंतीवरती. त्याच्यामुळे सुद्धा उतरती कळा लागते. मग अशा काय की रडणाऱ्या बाळाचं असतं.
डॉक्टरच्या डॉक्टरच्या मित्रांनी दिलेलं होतं त्याला पाण्यातलं जहाज.
जहाज ते फो फोटो पोस्टर्स का?
हा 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 Photo poster.
तर मोस्टली असं नाही ठेवत. जे डुबतं आहे किंवा डुबतं म्हणतो ना, अ, म्हणजे वादळ या वादळामध्ये सापडलेली नौका जी हेलकावे खाते, ते तसे पोस्टर्स, तसे फोटोज नाही ठेवायचे.
हा
रडणाऱ्या बाळाचे नाही ठेवायचे, हसणाऱ्या बाळाचे ठेवायचे.
हसणारे बाळच ठेवायचे.
जसं आता कृष्ण एखादा दही खातोय, ते आपल्या पैशाने घेऊन यायचं. शक्यतो कोणी भेटवस्तू दिलेली असेल तर शक्यतो ती नाही घ्यायची. शक्यतो आपल्या पैशाने आणायचं. म्हणजे कायम काय होतं, आपल्याच पैशाने वस्तू घरामध्ये येतात, भरभराट होते बऱ्याच वेळेला. अशा काही गोष्टी असतात. आणि वावराचं काय झालं होतं? तुम्ही मगाशी सांगत होता, तो तुम्हाला काय अनुभव आला छानपैकी?
वावराचं म्हणजे मी आम्ही ज्यांची जमीन घेतली ना त्यांच्या नावानीच ती म्हणायचो, तिथं जातो, तिथं बोर चालू आहे, आज तिकडलं भरणं चालू आहे, त्याच मालकाचं नाव घ्यायचो.
हां. हां.
तर उलट आपली जास्त हे होत चाललंय आणि त्यांची भरभराट खरोखर सत्य झाली बरं का मॅडम.
हां.
सत्यानी भरभराट झाली त्यांची. आता तुम्ही सांगितल्यापासून आम्ही मग ते वावराचे नाव वेगळे चेंज केले. एकाचं नाव म्हणजे बोरमधलं ठेवलं, तिकडलं खालतीवरती असं म्हणतो, पण आता त्या मालकाचं नाव आम्ही घेत नाही.
गुड.
हा, तुम्ही सांगितल्यापासून फक्त दोन महिन्यापासून, नाही तर आधी त्यांचाच भरभराट चालला आणि त्यांचंच नाव घ्यायचो आम्ही. ज्याचं वावर आहे त्याचंच नाव घ्यायचो.
अच्छा.
हा, आता तुम्ही सांगितल्यापासून आम्ही म्हणजे लगेच नाही आता ते तर, नाही तर खरोखर त्यांची इतकी भरभराट चालली ना, आम्ही त्यांचेच नावं घेत राहतो.
आप
कोणी फोटो दिला त्यांचंच नाव घेतो, कोणी काही सप्रेम भेट दिली त्यांनीच दिली, त्यांनीच दिली असं दरवेळेस म्हणतो आपण. तर खरोखर त्या माणसाची एकदम प्रगती होत चालली ना, आपलं जास्त म्हणजे अडचणीचेच चालल्या आपल्याला.
बरोबर आहे.
आपल्याला पैशा पाण्याचा बी फरक पडायला लागला. लोकांचं कौतुक करून करून ते आपल्याला लोकांच्या वस्तू तुम्ही म्हणता ते खरं आहे, नाही घ्यायला पाहिजे कोणच्याच.
शक्यतो कोणी भेट दिलेल्या वस्तू असतात ना, शक्यतो ते अव्हॉइड करायच्या, नाही घ्यायच्या. जेवढं आपल्या पैशाने घेता येईल तेवढं आपल्या वास्तूसाठी पण चांगलं असतं आणि आपल्यासाठी पण चांगलं असतं. बरोबर आहे.
हो.
आपण जर एखादी वस्तू घेतली तर काय होतं मग आपल्याकडे पैसा पैसा चालू राहतो, पैशाचा ओघ चालू राहतो. मग कंटिन्यू आपल्याकडे म्हणजे वस्तू यायला सुरुवात होते. मग आणि आपल्याला अभिमानाने पण कोणी विचारलं तर आपल्याला सांगता येतं, हां, हे आम्ही घेतलं, हां, ते अ, माझ्या मुलाने घेतलं, हां, माझ्या हे लेकराने घेतलं, माझ्या सुनेने घेतलं किंवा मी आणलं. किती अभिमान वाटतो की नाही. पण दुसऱ्याने दिल्यावरती आपण काय म्हणतो, हां, ते त्यांनी दिलं.
हो.
त्यांनी दिलं म्हटल्यावर ते काय होतं, त्यांची प्रगती होते.
त्यांची प्रगती झाली.
मग ते प्रत्येक वेळेला लोकांनीच दिलेल्या भेटवस्तूंचा आपल्या घरात ढीग लागत राहतो. मग आपल्याकडे पैसा कधी येणार?
हा.
अशा काही काही बारीक-सारीक गोष्टी आहेत, शास्त्र आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे जेवढं जमेल तेवढं आपल्या पैशाने घेतलेल्या वस्तू आपल्या वास्तूमध्ये ठेवायचं.
चालेल.
काही लोकं म्हणतात देव्हारासुद्धा जो आहे तो लोकांनीच अ, द्यायला पाहिजे, तर असं नाही आहे. लाकडाचा देव्हारा हवा, उत्तर, पूर्व, ईशान्य दिशेमध्ये ठेवायचा शक्यतो आणि आपल्या पैशानेच घेतलेला देव्हारा हवा. दुसऱ्यांच्या पैशाने घेतलेला देव्हारा अजिबात आपल्या वास्तूमध्ये ठेवायचा नाही.
मी नाही, मी माझ्याच पैशाने आणलेला आहे मॅडम देवारा दहा हजाराचा.
हां, त्या दिवशी आपल्या अंगणवाडीमध्ये आपण जेव्हा ठेवलं होतं सेशन, तेव्हा एक दोघींनी प्रश्न विचारले होते की मॅडम आम्ही वाट बघतो की आम्हाला कोण देव्हारा देईल, तोपर्यंत त्यांनी घरात देव्हाराच मांडला नव्हता.
हा. हा.
असं नाही, वाट नाही बघायची आणि कोणाकडून घेऊ पण नाही.
आपण आपल्या पैशाने आणायचं.
आपण आपल्या भले छोटासा का असेना, आपण लाकडी घ्यायचा आणि आपल्या पैशाने आपला देव्हारा आपल्या वास्तूसाठी आपण घेऊन यायचा.
लय मोठा तर छोटा काय व्हायना.
तो आपल्यासाठी पण चांगला असतो. असं त्याच्यामध्ये आपल्या वास्तूमधले देव राहतात ना, असं असतं.
हा.
वास्तू म्हणे तथास्तु, या काही गोष्टी असतात.
बस.
अजून काय अनुभव आला तुम्हाला?
हा, तुमचा तर खूप खूप अनुभव आला मॅडम. तुम्ही स- जे सांगता ते एकदम एकदम म्हणजे ब्राह्मणाला न्यायला काय करता, एकदम तुमचं एकदम सांगणं एकदम शास्त्रा पद्धतीने आणि एकदम छानपैकी सांगता तुम्ही. बारीक सारीक किती क- गोष्टी अशा एकदम छानपैकी सांगता आणि तसंच घडलं. तुम्ही जे सांगितलं ते मला घडलं. तुम्ही ते म्हणले पडकं घर नसावा, तिथं असे खंडार असल्यावर तिथं आत्मे तयार होते. मग ते मी बदलवलं, ते सगळं जुनं काढलं.
हो, हो, हो.
तिथं आता इत- तिकडं बघितलं का इतकं प्रसन्न वाटतं. तुम्ही ती मागच्या लोकांना त्रास सांगितला होता, त्यांचा त्रास एकदम गेला, ते सुद्धा एकदम सुखी झाले.
छान.
हा, त्यांना सुद्धा एक सुख सुख शांती लाभली ते केल्यामुळं. मी मी सगळं नवीन केलं ते.
छान. कसं असतं आपलं, समजा बंगला जरी असेल ना आणि बाजूला एखादा.